धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे शहराला खड्ड्यात घालणाऱ्यांचे शिवसेना उबाठाकडून श्राद्ध. सर्व पित्रे अमावस्यानिमित्त भ्रष्टाचारात दोषी असणाऱ्यांना सामूहिक श्राद्धाचा नैवेद्य. सर्व पित्रे अमावस्येला आपण भूतलावरील सर्व पितरांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, त्या शांत राहाव्यात, त्याकरता सर्व पितरांचे एकत्रित श्राद्ध घालून त्यांना नैवेद्य देतो. आज सर्व पित्रे अमावस्यानिमित्त धुळे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात गेल्या 5 वर्षात सत्ता उपभोगणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या आणि महानगरपालिका प्रशासनाच्या कार्यक्षेत्रात महाराष्ट्र राज्य शासनाकडून कोट्यवधी रुपयांच्या योजना मंजूर करण्यात आल्या. या योजनांचा धुळेकरांना लाभ मिळाला किंवा मिळणार आहे असा फोल दावा करणारे आणि त्या माध्यमातून अनेक बेकायदेशीर तसेच निकृष्ट दर्जाची कामे करून धुळेकरांच्या विकासाचा हक्काचा पैसा ओरबाडण्यात आला. यात महानगरपालिका प्रशासनासोबत सत्ताधारी भाजप यांचा देखील महत्त्वाचा सहभाग होता. आज कोट्यवधी रुपयांच्या कामांच्या टक्केवारीच्या पैशांच्या माध्यमातून गब्बर झाल्यावर धुळे शहराची आमदारकी मिळवण्याचे स्वप्न पाहणारे तसेच या योजनांच्या माध्यमातून कोट्यवधींचा भ्रष्टाचारी मार्गाचा पैसा गोळा करणारे मनपा प्रशासनातील अधिकारी, त्यांना पाठीशी घालणारे वरिष्ठ राज्यस्तरावरील अधिकारी यांनी गेल्या 5 वर्षात धुळे शहराला खड्ड्यात लोटले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य शासनाच्या प्रत्येक योजनेत मनपाच्या मंजूर झालेल्या प्रत्येक कामांच्या निधीमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या, टक्केवारी खाणाऱ्या दोषींचे धुळे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर सामूहिक श्राद्ध घालून आंदोलनातून शिवसेना उबाठा वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.